रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रद्द झाला, महाराष्ट्र सरकारने तो केला, त्याला दाखला देत अ, भाषा जी कंपल्सरी करताय त्याला कुठेतरी केंद्र सरकारनं नियम आणि अटी घालाव्या अशी मागणी केली होती. त्यावर केंद्र सरकारच्या समितीनं असं उत्तर दिले की आम्ही कुठल्याच राज्याला भाषा सूत्र लागू करताना कुठलीही भाषा सक्तीची करू नका असं सांगितलं होतं किंवा आम्ही करा असं सांगितलं नाही. सहावी सातवीपासून विद्यार्थ्यांना भाषा सक्तीची करा असं आमचं होतं आणि जी भाषा आहे त्या स्थानिक भाषेलाच प्राधान्य द्या. तरी देखील आता राज्य सरकार पुन्हा नवीन जी आर काढून याचा निर्णय घेण्याची तयारी आहे. केंद्र सरकार देखील हात झटकलं.
काय नाही, राज्य सरकारला काय पडलं या महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस साहेब सीएम असताना हे जे सर्व मित्र पक्ष आहेत त्यांना फक्त कशाचं पडलंय तर मुंबईच्या इलेक्शनचं पडलेलं आहे. मुंबईचं इलेक्शन भाजप तेव्हाच निवडून येऊ शकतं जेव्हा मराठी विरुद्ध अमराठी असा एक वाद त्या ठिकाणी निर्माण केला जाऊ शकतो आणि त्याचं सुंदर असं नियोजन दुर्दैव असं भाजपकडनं तिथं होत आहे. म्हणजे मुंबई जी आज आपण सर्वजण बघतो ती मराठी माणसांमुळेच खऱ्या अर्थाने ती मुंबई आहे, पण त्या विकासाला हातभार हा अमराठींनी पण तिथं लावलेला आहे. पण दुर्दैव असं आज फक्त भाजपला मुंबईत सत्तेत यायचंय म्हणून मराठी विरुद्ध अमराठी असा वाद त्यांनी तिथं निर्माण केलेला आहे. आमच्या सगळ्यांचं मत आहे, मराठी माणूस कोण, ज्याला मराठी येते नाही तर नसू येत, पण फक्त काय तर त्यांनी मराठीचा मान सन्मान ठेवला पाहिजे, मराठी संस्कृतीचा मान सन्मान ठेवला पाहिजे, हा आमच्यासाठी खरा मराठी माणूस. पण भाजपने याचं उलट केलंय, त्यांनी मराठी आणि नॉन मराठी असा एक वाद निर्माण करून फक्त मुंबईचं इलेक्शन जिंकता यावं आणि बिहारला मदत व्हावी या अनुषंगाने त्यांनी तिथं केलेलं आहे. केंद्र सरकार जर म्हणत असेल की आम्हाला कुठेही हिंदी सक्ती करायची नाही, तरी सुद्धा जर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब हे हिंदी सक्ती करत असतील तर मग असं म्हणायचं का की देवेंद्र फडणवीस साहेब आणि हे सरकार मराठी भाषेच्या विरोधात आहे, मराठी माणसांच्या विरोधात आहे आणि त्यांना आज काय पडले, फक्त मुंबईचं इलेक्शन आणि बिहारचं इलेक्शन पडले, बाकी कुठेही काय पडलेलं नाही असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. पण आमचं सातत्याने हेच म्हणणं आहे, पाचवी नंतर ठीक आहे, पण पहिली ते चौथी हिंदी सक्ती हे आम्हाला मान्य नाही, मुलांना मान्य नाही, पालकांना मान्य नाही, मराठी माणसांना आणि मराठी शिक्षकांना सुद्धा मान्य नाही. जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी तिथं फक्त वाद निर्माण करण्यासाठी परत एकदा हा जी आर आणण्याचा प्रयत्न केला तर मग मात्र नाही.
आता राज्यपालही असं म्हणतायत की जर राज्यपाल.
आमचं हेच मत आहे की आपल्याला आता वागत असताना संविधानाला केंद्रबिंदू ठेवून वागावं लागणार आहे. उठसूट कोणालाही रस्त्यावर मारून चालणार नाही, दुकान फोडून चालणार नाही. फक्त एकच आहे की अमराठी जे महाराष्ट्रामध्ये आहे, तुम्हाला मराठी येत नसली तरी मराठीचा अवमान तुम्ही सोशल मीडियावर नाही तर कसंही तिथं करू नका, मराठी संस्कृतीचा तुम्ही तिथं करू नका.
महाराष्ट्रात आहात, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातले लोक का राहून देतात? कारण इथं संतांचा विचार, महामानवांचा विचार आहे. आम्ही सम-, समावेशक भूमिका तिथं घेतो. पण इथं येऊन फक्त भाजपली नाही तर भाजपच्या काही लोकांनी सांगितलं म्हणून जर तुम्ही ट्विट करून हिरो बनण्याचा प्रयत्न करत असाल, हे मात्र योग्य ठरणार नाही. मला मनसेच्या कार्यकर्त्यांना सांगायचं, आमच्या कार्यकर्त्याला सांगायचं, सगळ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय, जर कुणी असा भाजपचा एखादा दुकानदार, पदाधिकारी, कार्यकर्ता असेल, वाद निर्माण करण्यासाठी सोशल मीडिया ट्विट करतो, कायदा व सुव्यवस्था आपण हातात घ्यायची नाही. पोलीस प्रशासनाला सांगायचं लगेच लगेच त्या व्यक्तीवर कारवाई करा आणि जर ती कारवाई केली नाही तर पोलिसांना आपण सोडायचं नाही. फक्त कायदा व सुव्यवस्था हातात घेऊ नका, कारण भाजपला हेच पाहिजे की उद्या जाऊन रस्त्यावर जाऊन आपण त्या ठिकाणी मारावं, मारपेटी करावी आणि त्याचा फायदा भाजपला मुंबईत व्हावा. केडिया नावाचा जो बिझनेसमॅन आहे, मुंबईच्या नावावर, महाराष्ट्राच्या नावावर धंदा केला, करोडपती झाला आणि त्याच व्यक्तीला जो भाजपचा पुरस्कृत त्या ठिकाणी एक, अ, अ, पाठिंबा देणारा व्यक्ती आहे, सोशल मीडियावर त्यांनी तिथं सुरू केला तो वाद आणि आता तो वाद पेटत चाललेला आहे. त्यामुळे कृपा करून मराठी माणसांना विनंती आहे की भाजपची जी चाल आहे त्या चालीत पडू नका आणि भाजपला आम्हाला सांगायचंय आणि आव्हान त्या ठिकाणी द्यायचंय, तुम्ही जर ओबीसी मराठा इथं केला, हिंदू मुस्लिम इथं केला, तर मराठी अमराठी तुम्ही त्या ठिकाणी करत आहात. अशा प्रकारचा भेदभाव या महाराष्ट्रामध्ये स्वार्थाची पोळी भाजण्यासाठी तुम्ही करत असाल तर हे आम्हाला पटणार नाही.
दादा, पुण्यातल्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. गेल्या दोन महिन्याचा जर ट्रॅक रेकॉर्ड काढला तर सात ठिकाणी गाड्यांची तोडफोड आहे, त्याचे सीसीटीव्ही अवेलेबल आहेत आरोपींचे, अनेक आरोपींना अटक झाली, अनेक मोकाट फिरतायत. तीन ठिकाणी असं घडलंय की घरांवरती कोयते मारलेत, तर सहकारनगरमध्ये पोलीस स्टेशनमध्ये राडा घातलाय, पोलिसांना शिवीगाळ करत पोलीस स्टेशनची तोडफोड केली आहे. गेल्या दोन महिन्याचा पुण्याचा कायदा व सुव्यवस्थेचा असा ट्रॅक रेकॉर्ड आहे. गृहमंत्री फेल ठरतायत पुणे सांभाळायला असं वाटतं, कारण गेल्या सहा महिन्यात गृहमंत्री बारा ते चौदा वेळेस इथं आले पुण्यात.
गृहमंत्री पुण्यामध्ये केव्हा केव्हा आले? फक्त राजकीय एखादा कार्यक्रम असेल तर तिथं ते आलेले आहेत. पण रेपच्या घटना, मारहाणीच्या घटना, कोयता गँग म्हणजे इथं तर भाजपच्या कार्यकर्ते पदाधिकारी मोठे मोठे पोस्टर लावले होते की आमचा हिरो म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब, कोयता गँग संपवली. अरे कुठं कोयता गँग संपवली? रोज काय ना काय ते तिथं होत आहे. त्यामुळे काय चाललंय, एक तर देवेंद्र फडणवीस साहेब हे फार मोठे नेते आहेत, फार मोठी जबाबदारी त्यांच्यावर, महाराष्ट्राची जबाबदारी, याच्यात हे पद त्यांना जमत नसेल तर हे पद दुसऱ्या कोणातरी त्या ठिकाणी द्यावं आणि त्यांनी जे काय तुम्हाला जमतंय मुख्यमंत्री पद ते त्या ठिकाणी बघावं. आणि त्याच्याच बरोबर आम्हाला विनंती आहे की राजकीय याच्यामध्ये तुम्ही बिझी असाल तर मग हे कायदा व सुव्यवस्थेची आजची परिस्थिती जी बिकट होत चालली आहे त्याला जबाबदार कोण? त्यामुळे जबाबदारी ही पूर्णपणे होम मिनिस्टर साहेबांची आहे. आज जर कुठे रेप झाला, मर्डर झाला, खून झाला, दंगल झाली, याला पूर्णपणे होम मिनिस्टर हे जबाबदार असतील. त्यामुळे होम मिनिस्टर म्हणून आज जी कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती या पुण्यात, महाराष्ट्रात सगळीकडे झाली, पूर्णपणे ते जबाबदार आहेत. ती सुधारण्याची जबाबदारी पण तुमची आहे. त्या बाबतीत तुम्ही काय करणार आहात हे लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे. शक्ती कायदा हा जो आमच्या महाविकास आघाडी सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी आणला होता तो कायदा आता तुम्ही पॅक करून कपाटात तिथे ठेवलेला आहे, तो बाहेर काढा. इतर कायदे तुम्ही आणत आहात, जो कायदा तुम्हाला तिथं जनसुरक्षेचा नको तो तुम्ही तिथं आणलेला आहे. हा मात्र आमच्या माता भगिनी, सर्व समाजाच्या माता भगिनीचा सुरक्षेचा कायदा म्हणजे शक्ती कायदा हा जो तुम्ही लपून ठेवलेला नाही तर कपाटात ठेवलाय तो बाहेर काढून तो कायदा हा या महाराष्ट्रामध्ये लागू झाला पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची विनंती आहे.
दादा, एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना निधी द्यायला आता मुख्यमंत्र्यांची सही लागणार आहे. म्हणजे अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये शुभ वाद सुरू असल्याचं सातत्यानं बोललं जातं, त्याचा परिणाम आहे का?
कुठलाही निधी द्यायचा असेल तर फायनान्स मिनिस्टर जबाबदार असतात, पण आज या भाजपच्या काळामध्ये आणि आज जे काही त्यांचं तीन पक्षाचं सरकार आहे याच्यामध्ये जेव्हा फायनान्स मिनिस्टर साहेब सुद्धा सही करतात,
ते कोण माजी आमदार
आमदाराचा भाऊ कोण आहे?
जरा तुम्ही मागे सरका, सरका मागे.
हे सगळं अधांतरी आहे. तुम्ही पण जो आरोप केलाय तो पण अधांतरी आहे. पोलीस पण काय माहिती देत नाहीये.
एक तर आमच्याबरोबर पर्यंत जी माहिती आलेली आहे ती जी कुठली माहिती आलेली आहे ती डिटेलमध्ये अजून आमच्यापर्यंत पोहोचली नाही, त्यामुळे आम्ही कुठेही कोणाचं नाव घेतलेलं नाही. पण आम्हाला जे कळतंय तिथं असतात लोकांकडनं की सत्तेतला एक आमदार आणि त्याचे बंधू, म्हणजे आमदार नव्हते तिथे पण त्यांचे बंधू तिथं जाऊन गोळीबार त्यांनी केलेला आहे. एका महिलेला तिथं गोळी लागलेली असं आम्हाला कळतंय. त्या मृत्यू झालेला नाही पण तिला इजा त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. तर ही गोष्ट जशी आमच्याकडे आलेली आहे तसं आम्ही त्याच्या बाबतीत सोशल मीडियावर नक्कीच टाकलेलं आहे. पण पोलिसांना आम्हाला विनंती करायची की तुम्ही जर कुठली माहिती दाबण्याचा प्रयत्न तिथं करत असाल तर हे योग्य ठरणार नाही. जर उद्या जाऊन ह्या सगळ्या गोष्टी आम्ही जे सांगत आहोत त्या खऱ्या निघाल्या तर मग कदाचित पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत माहिती लपवण्यासाठी त्या ठिकाणी कारवाई सुद्धा करावी लागेल. खरं काय हे मात्र त्या ठिकाणी लोकांसमोर आलं पाहिजे आणि जे आम्ही म्हणतोय त्याच्यामध्ये जर काही तफावत असेल तर आम्ही उद्या जाऊन माफी सुद्धा त्या ठिकाणी मागू. फक्त एकच आहे, कुठेतरी पोलीस दबाव हा तिथं असणाऱ्या पोलीस प्रशासनावर, तिथं असणाऱ्या लोकांवर आहे, म्हणून खरी माहिती हे आपल्यापर्यंत पोहोचत नाही असं मात्र त्या ठिकाणी आम्हा सगळ्यांना कळत आहे.
पोलिसांनी काही सीसीटीव्ही
कोण आहे ते आमदार कोण आहे? एवढी माहिती आहे तुमच्याकडे तर मग
पोलिसांनी काही सीसीटीव्ही तिथे ताब्यात घेतले आणि तिथले जे स्थानिक होते त्यांचे जबाब सुद्धा नोंदवले चार जणांचे, पण त्यांचं म्हणणं आहे की असं काही घडलेलं नाहीये. तर त्यांच्यावर सुद्धा दबाव आहे असं वाटतं तुम्हाला तिथल्या नागरिक?
नाही, कुठे ना कुठेतरी सत्तेतल्या लोकांचा दबाव त्यांच्यावर असू शकतो, याच्यामध्ये खोलात आपल्याला जावंच लागेल आणि त्याच्याबरोबर एक खूप काळ दाबून ठेवता येत नसतं, त्याबद्दलची माहिती आपल्याला कळते. आम्हाला असं कळतं की जे केंद्र त्या ठिकाणी होतं त्यांच्यावर सुद्धा एक दबाव आहे की त्या महिलेली, त्या मुलीली आणि इतर ज्या महिला त्या ठिकाणी उपस्थित होत्या त्यांनी कुठेही काही बोललं नाही पाहिजे, अशा पद्धतीचा कुठं ना कुठेतरी दबाव तिथं आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा आमच्या लेवलची नाही तर आमच्याकडनं माहिती काढण्याचा तिथं प्रयत्न करत आहोत. ती माहिती जशी आमच्याकडे येईल त्या पुराव्यासकट आम्ही ती माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू असं आपल्या सर्वांना आश्वासित करतो.
दादा, रोहित रोहित दादाने ना गेल्या काही दिवसापासून एक व्हिडिओ मालिका चालवली आहे. त्यातला पहिला व्हिडिओ जो होता माणिकराव कोकाटेंचा, त्याला त्या त्यांच्या संदर्भात प्रश्न आहे. एकतर ते राजीनामा देणार नाही तसं स्पष्ट झाले. आता आता एक माहिती अशी मिळते की तटकरे आणि अजितदादांमध्ये चर्चा झाली आहे, त्यांचं खातं बदलण्यात येईल पण राजीनामा काही घेतला जाणार नाही असं देखील समोर येते आता.
आता बघा, मी एवढंच तुम्हाला सांगेल की गेले काही महिने सातत्याने शेतकऱ्यांच्या विरोधात कोकाटे साहेब त्या ठिकाणी स्टेटमेंट देत चाललेले आहेत. त्याच्याचबरोबर आमच्या सगळ्यांचं ठीक आहे, पत्ते खेळता नाही खेळत, तुम्ही घरी खेळा, कुठेही खेळा, पण विधिमंडळामध्ये तुम्ही तिथं उपस्थित असताना, तुम्ही मंत्री असताना तुमच्यावर एक जबाबदारी आहे. ती जबाबदारी प्रत्येक शेतकऱ्याची आहे, कष्टकऱ्याची आहे. आणि मग तिथं त्यांचे प्रश्न मांडण्यापेक्षा, त्यांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा तुम्ही जर तिथं खेळ खेळत असाल आणि उद्या जाऊन जेव्हा तुम्ही पत्रकार परिषद दुसऱ्या दिवशी नंतर घेता तेव्हा तुम्ही अहंकार म्हणता, बघू कोणा कुणी काय बोललं त्याच्यावर कारवाई करायची का काय, आम्ही त्या ठिकाणी बघू. हा अहंकार जरा बाजूला त्या ठिकाणी तुम्ही ठेवा. तुम्ही शेतकऱ्याला भिकारी म्हणला, तुम्ही सरकारला भिकारी म्हणलेला आहात, त्यामुळे जे काय तुम्ही केलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला राजीनामा हा द्यावाच लागेल. तुमचे नेते या बाबतीत काय करतात हे मात्र त्या ठिकाणी बघावं लागेल. पण दादांना मला विनंती करायची, एकतर यांचं खातं बदला, तिथं दुसऱ्या चांगल्या व्यक्तीला तिथं तुम्ही द्या, नाहीतर तुम्हीच स्वतः कृषी विभागाची तिथं जबाबदारी घ्या, अशी विनंती अजितदादांना तिथं करतो. पण ही व्यक्ती त्या विभागामध्ये त्या विभागाचा प्रमुख म्हणून राहिल्यामुळे शेतकऱ्याचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान आज होत आहे.
दादा, अजितदादांनी ज्यावेळेस हे सगळे आरोप झाले होते ना पहिल्यांदा दादांवर, त्यावेळेस दादांनी स्वतः मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. जे दादांनी चुकीचे विधान केलं, दादा स्वतःकडे जाऊन आत्मक्लेश आंदोलन दादांनी कराडला गेलं होतं यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर जाऊन, पण त्यांचे मंत्र्यांना मात्र सोडलं जातंय का? मुख्यमंत्री पाठीशी घालतायत असं वाटतंय?
हे बघा, अजितदादांवर जेव्हा काही लोकांनी आरोप केले होते ते खोटे आरोप होते, पण त्यावेळी जेव्हा आरोप केले गेले होते तेव्हा त्यांनी तिथं राजीनामा दिला होता. ते अजितदादा स्वतः या पक्षाचे प्रमुख असताना त्यावेळेस कोण प्रमुख होतं? तर आदरणीय पवार साहेब होते. पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ती पार्टी ही चालत होती. नैतिकता ही अतिशय महत्वाची त्या काळामध्ये होती. आर आर आबांकडनं सुद्धा एक छोटंसं स्टेटमेंट, पण त्या काळामध्ये जेव्हा लोक भावनिक होतात ते स्टेटमेंट, त्यांची हिंदी कदाचित चुकली असेल पण हिंदी चुकून सुद्धा ते स्टेटमेंट ऐकताना चुकीचं वाटलं म्हणून त्यांना आदरणीय पवार साहेबांनी थांबवायला सांगितलं. तसंच तुम्ही जर बघितलं त्यावेळेस काँग्रेसचे नेते देशमुख साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सुद्धा तिथं माघार घेतली आणि पदावरनं ते निघून गेले. आता हे आजचे भाजप आणि मित्र पक्षाचे नेते स्वतःला काय समजतात? अजितदादा आता पक्षाचे प्रमुख झाले, त्यांच्या पक्षामध्ये अजून बरेच गट आहेत असं आम्हाला कळतात. आता तुम्ही एका पक्षाचे प्रमुख झाल्यानंतर आमची अपेक्षा आहे की तुम्ही जे पूर्वी केलं की तुमच्यावर काही लोकांनी तिथं ॲलिगेशन केलं, ॲलिगेशन खोटे असले तरी तुम्ही एक जबाबदार व्यक्ती म्हणून तुम्ही त्या जबाबदारीवरनं म्हणजे पदावरनं बाहेर गेला, पण आता तुम्ही अध्यक्ष आहात, त्या पक्षाचे प्रमुख आहात आणि तुमचे जर तिथं मंत्री अशा पद्धतीने वागत असतील, खालच्या लेवलला जाऊन बोलत असतील, पत्ते खेळत असतील, त्याच्याच बरोबर सरकारला भिकारी, शेतकऱ्याला भिकारी म्हणत असतील, मग आम्ही असं समजायचं का की अजितदादांचे स्वतःवर कंट्रोल आहे, पण कदाचित आज त्यांच्या पक्षातल्या असणाऱ्या मंत्र्यांवर आणि आमदारांवर दादांचा कंट्रोल नाही, हे आम्ही मान्य करत नाही. दादांना हीच ती वेळ दाखवून द्यायची की खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा विचार ते करतात, पण हे कधी खरं ठरेल जेव्हा आज इथं असणारे जे मंत्री आहेत ते पदावरनं त्या ठिकाणी बाजूला जातील.
प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे जे आहेत ते म्हणतात त्यांचा निर्णय अजितदादाच घेतील. म्हणजे एक प्रकारे सगळी जबाबदारी झटकून अजितदादावर टाकलेली आहे. अजितदादांना त्यांच्याच पक्षातले लोक अडचणीत आणतात काय?
नको त्यावेळेस बोलायचं असतं तेव्हा तटकरे साहेब बोलून जातात. जेव्हा भूमिका कोणी तिथं मागत नसतं तेव्हा ते बोलतात, पण जेव्हा खऱ्या अर्थाने तुम्ही प्रदेश अध्यक्ष आहात, प्रदेश अध्यक्ष म्हणून तुम्हाला भूमिका घेण्याची जेव्हा वेळ येते तुम्ही त्यातून पळून जाता आणि सगळं दादांवर ढकलून मोकळं होता. आता तो तुमच्या पक्षाचा विषय, तटकरे साहेब निर्णय देऊ नाही तर अजितदादा निर्णय घेऊ, नाही तर सरकारचे जे प्रमुख आहेत देवेंद्र फडणवीस साहेब निर्णय देऊ, जे या तिन्ही पक्षाचे प्रमुख आहेत असं आपण समजतो. कुणी निर्णय घ्यायचा घ्या, पण या व्यक्तीला त्या पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही असं आमच्या सगळ्यांचं आणि महाराष्ट्राचा प्रत्येक शेतकऱ्याचं मत आहे.
दादा, हिंदी भाषेचा एक प्रश्न आहे. डीएमकेच्या खासदारांनी काल आपला जो जी आर रद्द झाला महाराष्ट्र सरकारने जो केला त्याला दाखला देत
पक्षाचं सरकार आहे, याच्यामध्ये जेव्हा फायनान्स मिनिस्टर साहेब सुद्धा सही करतात, सही केलेला कागद नाही तर फाईल ही मुख्यमंत्री कार्यालयामध्ये जाते आणि मुख्यमंत्री कार्यालयामध्ये गेल्यानंतर तिथे असणारे जे काही माजी अधिकारी आहेत परदेशी साहेब त्याच्यामध्ये लक्ष देतात, कुठली पास करायची, कुठली थांबवायची, कुठली कपाटात ठेवायची, तिथं असणारा अधिकारी तिथं निर्णय घेत असतो. आणि आता जर तिथं एक वेगळ्या प्रकारचा वाद अजून निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपकडनं झालेला दिसतोय, एकनाथ शिंदे साहेबांच्या मंत्र्यांच्या फाईल सुद्धा तिथं जर मुख्यमंत्र्यांकडे जात असतील तर मला एवढंच सांगायचंय की आत्तापासून झाले असं समजू नका, हे पूर्वीपासून अजितदादांच्या पक्षाच्या फाईल सुद्धा आणि शिंदे साहेबांच्या फाईल सुद्धा ह्या सर्व फाईल ह्या मुख्यमंत्र्यांकडनंच पास केल्या जात होत्या. आणि भाजप हे काय मित्र पक्षाला जगून देणारा पक्ष नाही, मोठं करणारा पक्ष नाही, त्यांची ताकद हा कमीच करतो आणि भाजपबरोबर जाणारा नेता हा काही काळच नेता राहतो, नंतर तो मात्र फक्त भाजपचा कार्यकर्ताच बनलेला आपण सगळेजण बघितलेला आहे आणि ते महाराष्ट्रात सुद्धा टप्प्याटप्प्याने होताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं.
गोपीचंद पडळकर सांगलीच्या भाषणात म्हणतात, आम्ही देवेंद्र फडणवीसांसाठी बाजीप्रभूंप्रमाणे लढायला तयार आहोत. ज्याप्रमाणे बाजीप्रभू ज्याप्रमाणे महाराष्ट्र गडावर पोहोचत नाही तोपर्यंत बाजीप्रभूंनी खिंड लढवली होती, त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यासाठी त्यांच्या मागे ठाम आहोत.
कोणाच्या पाठीमागे ठाम आहोत?
फडणवीस.
ते कोण आहेत? मुख्यमंत्री नाहीत, ते बाजीप्रभू देशपांडे आजच्या काळातले असं ते म्हणतात.
तुलना केली आहे.
म्हणजे तुम्ही इतिहास बदलण्याचा असा जो प्रयत्न करत असता, ते किती केलवेलवाला प्रयत्न आहे की आपल्या नेत्याला खुश ठेवायचा. म्हणजे याच्या आधी जे हे छोटे छोटे नेते आहेत त्यांचा वापर देवेंद्र फडणवीस साहेबांनी कशासाठी केला? फक्त मोठ्या नेत्यांवर राजकीय दृष्टिकोनातून भुंकण्यासाठी केला. आता या नेत्यांचं काम हे शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, युवांचे, विद्यार्थ्यांच्या अडचणी सुटाव्यात, महिलांच्या अडचणी सुटाव्यात असं नसून फक्त नेत्याला खुश करायचं आणि मोठे मोठे जे महामानव होऊन गेले, मोठे जे कोणी कर्तबगार व्यक्तिमत्व होऊन गेले त्यांच्याशी तुल त्यांची तुलना ही त्यांच्या देवेंद्र फडणवीस साहेब त्यांचे नेते त्यांच्याशी करणं हे कितपत योग्य आहे? काय प्रकारची संस्कृती या महाराष्ट्रामध्ये या भाजपच्या नेत्यांकडनं आणली जाते? म्हणजे त्यांच्या नेत्याला मोठं करण्यासाठी त्या नेत्याची तुलना जर एवढ्या मोठ्या व्यक्तींबरोबर केली जात असेल तर हे योग्य ठरणार नाही असं माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतं.
दादा, नवीन पदभार स्वीकारल्यापासून ना रोहित दादा मंत्र्यांच्या मागे हात धुवून लागले. विधानसभेचा व्हिडिओ येतो, कालचा व्हिडिओ येतो. रोहित पवारांचा सोर्स कोण आहे?
सोर्स कोण नसतं. तुम्ही प्रामाणिकपणे जेव्हा काम करता, ज्या लोकांना या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या या सरकारमध्ये जे काही चुकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत त्या चुकीच्या गोष्टी देणारे हे अनेक लोक तिथं असतात. याच्या आधी सुद्धा फार महत्वपूर्ण महत्वाच्या फाईल भ्रष्टाचाराच्या ह्या आम्ही पुढे आणलेल्या आहेत. हे व्हिडिओ तर छोटी गोष्ट आहेत. त्यामुळे या सगळ्या विषयांवर आम्ही सर्वजण पदाधिकारी म्हणून, कार्यकर्ते म्हणून तिथं रस्त्यावरची लढाई असू द्या, नाही तर कोर्टाची लढाई असू द्या, नाही तर कुठली लढाई असू द्या, आम्ही ती लढत राहणार आणि लढत आम्ही जिंकणार सुद्धा असं आपल्या सर्वांना आश्वासित करतो.
दादा, हनी ट्रॅप मध्ये शिवसेनेचे चार मंत्री आहेत असं संजय राऊत म्हणाले. तुम्हालाही वाटतं का की ते मंत्री आहेत त्यांचे राजीनामे होते?
खरं काय घडलं हे आम्हाला माहित नाही, पण जी काही चर्चा आम्ही ऐकतो त्यात एकनाथ शिंदे साहेबांचे सुद्धा काही नेते त्याच्यामध्ये आहेत, भाजपचे नेते त्याच्यामध्ये आहेत, काही मंत्री सुद्धा आहेत आणि अजितदादा पक्षांचे सुद्धा काही नेते त्याच्यामध्ये आहेत असं आम्हाला कळतं. हनी ट्रॅप हा जो विषय आहे त्याच्या बुडाशी जाण्याची खऱ्या अर्थाने जरूरत आहे. कोण याच्या मागे, का ह्या गोष्टी केल्या जातात? एक हनी ट्रॅप जी आज चर्चेत आहे नाशिकची, पण दुसरं जर आपण बघितलं, लोढा नावाचा जो माणूस आहे तो भाजपच्या एका फार मोठ्या नेत्याचा जवळचा व्यक्ती व्यक्ती आहे. त्या लोढाला सुद्धा एका वेगळ्या प्रकारच्या हनी ट्रॅपमध्ये तिथं अडकलं आणि त्याला आता जेलमध्ये टाकलेलं आहे. पण त्या लोढाकडे एका मोठ्या नेत्याची हनी ट्रॅप केलेले बरेच काही व्हिडिओ आहेत. ते काय व्हिडिओ आहेत, कसे व्हिडिओ आहेत, त्यामुळे लोढाला आपण खऱ्या अर्थाने इन्व्हेस्टिगेट करण्याची जरूरत आहे. आणि हनी ट्रॅप प्रकरण हे कोणामुळे पुढे आलं तर ते लोढामुळे पुढे आलं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये या हनी ट्रॅपच्या ज्या घटना आज दिसत आहेत, घडत आहेत, त्याची खरी प्रेरणा नाही तर खरा मुद्दा नाही तर महत्वाचा व्यक्ती कोण असेल तो लोढा आहे. त्यामुळे लोढाने सुद्धा आजपर्यंत जे काही हनी ट्रॅप केलेले आहेत, जे व्हिडिओ कोणाचे काय काढलेले आहेत, ते कोणाचे काढले, कशामुळे काढले काढले काय काय गोष्टी होत्या, त्याला कुणी अडकवलं, कशामुळे अडकवलं, काय झालं, हे जे स्पष्टीकरण सुद्धा येत्या काळामध्ये लोकांसमोर आलं पाहिजे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. आणि ह्या सगळ्या ज्या गँग आहेत हनी ट्रॅपच्या, त्यांना त्यांच्यावर कारवाई सुद्धा झाली पाहिजे. आणि नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि अधिकाऱ्यांना विनंती करतो, प्रायव्हेट लाईफच्या बाबतीत आपण सगळ्यांनीच आपापली जबाबदारी त्या ठिकाणी घेतली पाहिजे.